अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि वबरकातुहू. माझं नाव वसीम नासिर खान, मी राहणार कौसरबाग, कोंढवा. आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचं अभि आभार व्यक्त करतो आणि सन्माननीय व्यासपीठ, आपण वेळात वेळ काढून रमजानपूर्व तयारी कशी सुसज्ज चालावी यासाठी आपण पुढाकार घेतला, त्याबद्दल आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपली जी बैठक आहे, ही बैठक आपला कोंढवा एवढा सुसंस्कृत आणि सुसज्ज नाही, त्यामुळे आपण बैठक घेतलेली आपण आहे. तरी या ठिकाणी बऱ्याच समस्या आहेत, त्या समस्यांचं आपण निराकरण कसं करता येईल त्या दृष्टीने आपण बै- बैठक घेतलेली आहे. या ठिकाणी आमच्या कौसरबागेत उशीर रात्रीपर्यंत चालणारे हॉटेल्स आणि भिकारी भिकारी समस्या इतकी खतरनाक आहे की रात्री दोन दोन वाजेपर्यंत एक एक भिकारीची टोळी, वीस वीस पंचवीस पंचवीस भिकारीची टोळी एका सोसायटीमध्ये शिरती. आणि हा मुद्दा मी मागच्या वर्षी सिनियर पी I साहेबांसमोर मांडला होता मी, तरी त्याच्यावरती काही कारवाई नाही आहे. तरी यावर्षी की आपण सर्वांनी मिळून जे अधिकारी इथे जमलेले आहेत रमजान पूर्व तयारीसाठी आणि कसं रमजान महिना पवित्र महिना पार पाडता येईल त्यासाठी जमलेले आहेत. तर हे जे आहे समस्या आमच्या इथल्या, जे त्याचं जर निराकरण झालं तर मला त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आणखी कोणती राहणार नाही आहे. रात्रीपर्यंत चालणारे हॉटेल्स, गाड्यांचे हॉर्न आणि गुंडागर्दी, होणाऱ्या फायरिंग्स, सर्वसामान्य नागरिकांना तिथं होणारा त्रास, त्यावर आपण सर्वांनी लक्ष केंद्रित करावं, एवढी माझी आपणास कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.